सुनील केदार यांची आमदारकी रद्द करण्यात आली आहे. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळा प्रकरणी सुनील केदारांना 5 वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली होती. आता त्यांची आमदारकीही रद्द झाली आहे. मराठा आरक्षणाबाबत सरकार पूर्ण ताकदीनिशी प्रयत्न करत आहे. याबाबत मनोज जरांगे पाटील यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. सलीम कुत्त्यासोबतची पार्टी भाजपा पदाधिकाऱ्यांनी आयोजित केली होती. भाजपा पदाधिकारी व्यंकटेश मोरेंनी आमंत्रण दिलं होतं, असा दावा खासदार संजय राऊतांनी केलाय. खासदार हेमंत पाटील यांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली आहे. हेमंत पाटील यांना धमकीचा फोन आला होता. येत्या 26 जानेवारीला मोठा धमाका करणार असल्याचा धमकीचा कॉल आला होता. सलग सुट्ट्यांमुळे साईबाबांच्या शिर्डीत भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. भाविकांच्या गर्दीचं नियोजन करण्यासाठी साईबाबा संस्थान सज्ज आहे. गर्दीमुळे दर्शनासाठी भाविकांना जास्तीचा वेळ लागतोय. मालेगावात लागलेल्या भीषण आगीत 35 घरे आणि झोपड्या जळून खाक झाल्या आहेत. तर पिंपरी चिंचवडमधील वसाहतीमध्ये लागलेल्या आगीत 20 वाहनांचे नुकसान झालंय. साताऱ्यात 13 वर्षाच्या मुलाचा खून केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. त्याचा मृतदेह उसाच्या फडात आढळून आलाय. या प्रकरणाचा सखोल तपास पोलीस करत आहेत. मुंबई पोलिसांच्या उमंग या वार्षिक कार्यक्रमात हिंदी चित्रपटसृष्टीतील कलाकारांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमाचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. सलमान, शाहरुख आणि दीपिकासह अनेक दिग्गजांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. कंदुरी उत्सवात सहभागी होण्यासाठी AR Rahman auto रिक्षाने नागोरी दर्ग्यात पोहोचले होते. या दर्ग्यातील त्यांचे अनेक फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. केंद्रीय क्रीडा मंत्रालयाने भारतीय कुस्ती महासंघाची मान्यता रद्द केली आहे. राष्ट्रीय कुस्ती स्पर्धा आयोजित करण्याच्या घाईमुळे कुस्ती महासंघावर ही कारवाई करण्यात आली आहे. मंत्रालयाने महासंघाचे नवनियुक्त अध्यक्ष संजय सिंह यांनाही निलंबित केलंय.